सर्वप्रथम वाचन कौशल्य, कृती आणि उपक्रम यामध्ये चित्रवाचन म्हणजे पिक्चर रीडिंग. यासाठी लागणारं साहित्य आहे चित्रमय फ्लॅश कार्ड, गोष्टीचे चित्र. उपक्रम: मुलांना चित्र दाखवून त्यातील घटना, पात्रांची नावे, क्रिया ओळखणे हे मुलांकडून आपण करून घेतले पाहिजे. यामधून कोणतं उद्दिष्ट साध्य होतं बरं? तर यामध्ये मुले समजून घेऊन कथन करण्याची सवय मुलांना लागते. मुलांना तयार आहात ना मग सर्वजण? तर यातील तीन मुलं आणि तीन मुली यांचा गट समोर या. सर्वप्रथम आपण आता चित्रवाचन घेऊयात. चल भगवती, हे चित्र बघ.
मॅडम, हा बगीचा आहे.
छान
बगीच्यामध्ये काही वडील आपल्या मुलांना घेऊन आले आहेत. जत्र्यामध्ये देवीचं मंदिर आहे. जत्र्यामध्ये काही दुकाने लागली आहेत. जत्र्यामध्ये सर्वजण मिठाई खर खरेदी करतात. जत्र्यामध्ये राग पाळणा बी आहे. जत्र्यामध्ये आईस्क्रीम, गोलगप्पे सर्वजण हे खातात.
छान. तर या ठिकाणी मुलांना जत्रेचे चित्र आहे. तर या जत्रेचं चित्र यातील दृश्य समजून घेऊन तिने कथन करण्याचा एक प्रयत्न केलेला आहे.
मॅडम, हा बघा बगीचा. बगीच्यामध्ये काही माणसे आपल्या मुला मुलींना घेऊन आले आहेत. काही जण बॉल खेळत आहेत, काही जण बगीच्यामध्ये काही काही वडील वडील आई वडील आपल्या मुला मुलींना घेऊन आलेले आहेत. बगीच्यामध्ये फुले आहेत, झाडे आहेत. काही काही जण दोरीवरच्या उड्या खेळत आहेत, काही जण लंगडी खेळत आहेत, काही जण लपा लपंडाव खेळत आहेत, काही जण पळत आहेत, काही जण पतंग उडवत आहेत, काही जण बॉल खेळत आहेत.
छान, अगदी बरोबर. तर हे बगीच्याचे चित्र आहे. यामधील चित्रवर्णन आज माझी माझी विद्यार्थिनी वैष्णवी हिने केलेलं आहे.
मॅडम, हा रस्ता आहे. रस्त्यावर काही लोक स्कूटी घेऊन चालले आहेत तर काही रिक्षाने चालले आहेत, काही बसने चालले आहेत. रस्त्याच्या बाजूला रसा रसाची दुकान आहे. काही बस बस येण्याचा वे हे वे करत आहेत. काही जीपवर चालले आहेत.
छान, अगदी बरोबर.
हा सिग्नल आहे.
हे रस्त्याचं चित्र आहे. काही लोक गाडीमध्ये जात आहेत. काही लोक रिक्षामध्ये जात आहेत. काही लोक स्कूटीवर जात आहेत. काही लोक रिक्षामध्ये जात आहेत. काही बस स्टँड बस स्टँडवर थांबले आहेत. काही जण बसमध्ये जात आहेत. त्या रस्त्याच्या कडेला एक रसाचं दुकान आहे. त्या रस्त्यावर एक सिग्नल आहे.
छान, अगदी बरोबर. महाराष्ट्र निपुण महाराष्ट्र अभियान या अंतर्गत मुलांना चित्र दाखवून त्यातील घटना, पात्रांची नावे, क्रिया ओळखणे या गोष्टी आपण आता समजून घेतल्या. या यामुळे मुलांना दृश्य समजून घेऊन कथन करण्याची सवय लागते.